आणि आपल्याला माहीत आहे, माझ्या 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये या राज्यामध्ये जे रखडलेले विकास प्रकल्प त्याला आपण चालना दिली आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही सुरू केल्या आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लाडक्या बहिणी असतील, भाऊ असतील, शेतकरी असतील, ज्येष्ठ असतील, सगळ्यांसाठीच आपण योजना सुरू केली. याचा देखील आनंद मला आहे. आणि आपण मला आमदार म्हणून निवडून दिलं 5 वेळा, म्हणून मी मुख्यमंत्री झालो, याचाही मला आनंद आहे. आणि पावसाचं आपण आता पाहतो की मे महिन्यातच सुरू, आपले सोमन सर काय म्हणतात, आता बंद होईल ना? जाऊ दे आता बाबा, कारण मेला सुरू झाला तो अजून सुरूच आहे, परीक्षा किती बघणार. आणि त्यामुळे आपल्याला हे पर्यावरण, ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज या सगळ्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे. पण रहेजामध्ये तसं काही प्रश्न येणार नाही, कारण सोमन सर आहेत. आपल्याला मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करावी लागते. म्हणून मी जेव्हा गावी परवा गेलो होतो तेव्हा देखील मी 3000 झाडं लावून आलो. जेव्हा जेव्हा जातो तेव्हा तेव्हा 1000 झाडं तरी लावतो, कारण शेवटी ही आता काळाची, समाजाची गरज झाली आहे. गावी तर लावू, परंतु महापालिकेत आपल्या ठाणे महापालिकेच्या आयुक्तांना देखील मी मागच्या वर्षी 1.5 लाख झाडं लावायला सांगितली, त्यातली त्यांनी 1,25,000 झाडं लावली. आणि यावर्षी देखील 1 लाख झाडं जवळपास ते त्यांचा टार्गेट पूर्ण करत आहेत. सगळ्या महापालिकांना, मुंबईपासून सगळ्यांना, शहरात देखील झाडं अगदी अर्बन फॉरेस्टसारखं कन्सेप्ट आहे, तो देखील आपण पूर्ण करतोय. तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही एकदा चक्कर मारून या. कोलशेतला आपण मोठा सेंट्रल पार्क केलेला आहे आणि अतिशय मोठा परिसर आहे. तिथं गेल्यानंतर मी पहिलं सांगितलं, आणखी झाडं जेवढी लावता येतील तेवढी लावा. आणि त्यांनी माझं ऐकलं, थोडं ऐकतोच माझे लोक. आणि पर्यावरणाच्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनीच जागृत राहिलं पाहिजे. ही दिवाळी देखील पर्यावरणपूरक असली पाहिजे, अशीच आपली सगळ्यांची भावना असते.
आणि म्हणून मी आपल्याला शुभेच्छा देत असताना मगाशी निवेदिकांना सांगितलं की पद असू द्या नसू द्या, काम सुरूच असतं. पदं काय वरखाली होत असतात, येतात पुन्हा जातात, पुन्हा येतात, पुन्हा येतील, चिंता त्याची नाही आहे. पण मला अभिमान आहे की या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी खूप या राज्यासाठी काम करू शकलो आणि त्या दरम्यान महाराष्ट्र नंबर 1चं ठेवण्यामध्ये मला यश मिळालं. आणि असंच Devendra जी, आमची सर्वांची टीम आहे आणि टीम म्हणून आम्ही काम करतो आहे. आमचा अजेंडा हा फक्त आणि फक्त डेव्हलपमेंट आहे, पर्यावरणाचा समतोल आहे, इतर जे काही विषय आहेत त्याला पुढं नेणं असेल. पण मला मात्र एक आनंद याचा आहे की या 2.5 वर्षात केलेल्या कामामुळे या महाराष्ट्रातल्या करोडो करोडो लाडक्या बहिणींचा मी लाडका भाऊ झालो, ही ओळख मला सगळ्यात मोठी आहे. त्यामुळे मनापासून आपले भाऊ पण आहेत माझे, सर्वच आहेत. कारण शेवटी आपण जे काही समाजसेवेसाठी वाहून घेतलेलं आहे ते आपलं काम सुरूच राहणार. आणि तुम्ही देखील दरवर्षी न चुकता या कार्यक्रमाचं आयोजन करता. मतांचं कुठे बघतो लगेच इथं तुम्ही, थांब, दिवाळी येत, ॲटम बॉम्ब नंतर फोडा ना, छोट्या मोठ्या फटाके फोडत राहतील, पण आपला ॲटम बॉम्ब भारी असेल. तर सगळ्यांना शुभेच्छा मी देतो आणि मलाही आपण निमंत्रित करता. मला गडबड काय झाली, मी सांगितलं होतं 6:45ला उठवा, त्यांनी 7:45ला उठवला. तोही झोपला असेल बिचारा. मी सकाळी 3:30 3:45ला झोपलो. आणि आपल्याला मी मनापासून पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो दिवाळीच्या. आणि ही दिवाळी आपल्या सर्व कलाकारांच्यामुळे अतिशय ह्याच्यामध्ये रंगत आलेली आहे. म्हणून पुन्हा एकदा आपली दिवाळी सुखाची, समृद्धीची, आनंदाची जावो अशा मनापासून शुभेच्छा. आणि जे जे काही आपल्याकडे उर्वरित कामं आहेत ती आपल्याकडे नगरविकास असल्यामुळे पैशाचा काही तुटवडा येणार नाही आणि त्यामुळे जे जे काही आवश्यक विकास प्रकल्पांना आवश्यकता भासेल ते ते सर्व पूर्ण केलं जाईल. हेच आपल्याला सदिच्छा, शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.